नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत खुर्चीसाठी कव्हर कसं शिवायचं. खूप साऱ्या ताईंच्या कमेंट्स येत होत्या की खुर्चीचं कव्हर दाखवा म्हणून, चेअरचं कव्हर दाखवा. तर माझ्याकडे जी खुर्ची आहे तिचंच मी कव्हर दाखवणार आहे. तुम्ही अशाच पद्धतीने तुमच्याकडे कोणतीही डायनिंग टेबलची खुर्ची असेल किंवा तुमच्या सोफा सेटचे पण कव्हर शिवा, अशा पण मला खूप साऱ्या रिक्वेस्ट येत आहे. पण माझ्याकडे ती वस्तू पाहिजे तेव्हाच मी तुम्हाला त्याचं कव्हर दाखवू शकते ना. जर माझ्याकडे ती वस्तूच नसेल तर मी त्याचं कव्हर तरी कसं दाखवणार, त्यामुळे ते व्हिडिओ राहून जातात. म्हणजे तुम्ही आता मी ही जी खुर्चीला कव्हर दाखवणार आहे हे अगदी सोप्या पद्धतीने आहे, म्हणजे पाचच मिनिटात बनवून तयार होणार आहे. जास्त काही झंझट नाही, काही नाही आणि जास्त डोकं लावायचं पण काम नाही. तुम्ही घर घरगुती तुमच्याकडे जे कोणते स्ट्रेचेबल कपडे असतील त्याच्यापासून तुम्ही हे बनवू शकता. टी शर्ट्स, गाऊन, मॅक्सी त्यापासून पण तुम्ही हे बनवू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला आता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या खुर्चीसाठी कव्हर बघणार आहोत. माझ्याकडे ही खुर्ची आहे आणि त्यानंतर मी इथे एक स्ट्रेचेबल गाऊन घेतलेला आहे, जो की मी तुम्हाला नंतर दाखवेन. सध्या माझ्या एका हातात मोबाईल आहे त्यामुळे स्ट्रेचेबल आहे की नाही ते तुम्हाला दाखवता येत नाही मला. ठीक आहे, तर तुम्ही तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचा स्ट्रेचेबल कपडा, टी शर्ट्स वगैरे कुठलाही कपडा असला तो तुम्ही इथे घेतला तरी पण चालेल. त्याचबरोबर तुम्ही सोफ्याच्या खुर्चीसाठी पण बनवू शकता. म्हणजे तुमच्याकडे डायनिंग टेबलची कोणतीही चेअर असू द्या तिच्यासाठी पण तुम्ही हे कव्हर बनवू शकता आरामात. तर चला आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मैत्रिणींनो, मी इथे जुना गाऊन घेतलेला आहे आणि तो असा स्ट्रेचेबल आहे. बघा तुम्हाला दाखवते, तुम्ही टी शर्ट्स वगैरे घेतला तरी पण चालेल. म्हणजे तुमचा थोडासा असा ताणता कपडा पाहिजे तेव्हा मग तो इथे आपल्याला उपयोगी येणार आहे. आणि इथे आपण जेवढी बाहीचा भाग आहे तिथपासून आपण ही कटिंग करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी वरचा टॉपचा पार्ट कट केलेला आहे जिथपासून स्लीव जोडलेले आहेत तिथून. आता अशा पद्धतीने हा कपडा आपण रॉंग साईडला टर्न करून घेत आहोत, म्हणजे की त्याची आतील साईडची बाजू वरून आलेली आहे. आता अशा पद्धतीने याची आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने पण करू शकता किंवा मशीनवर पण करू शकता. तर बघा मैत्रिणींनो, आपण जिकडनं टॉपच्या पार्टला कटिंग केलेलं होतं सेम त्याच बाजूने मी इथे स्टिच करून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे सुई धाग्याने पण स्टिच करून घेऊ शकता. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने मी स्टिच केलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डबल फोल्ड करून पण स्टिच करून घेऊ शकता. तर यानंतर मैत्रिणींनो, बॉटमला आपला थोडासा घेरा असतो, तर बघा मी तिथून साधारण दोन बोटं म्हणजे आतमध्ये स्टिच करून घेत आहे. म्हणजे स्ट्रेट जसा वरचा भाग आहे तसाच आपल्याला म्हणजे टॉपपर्यंतचा जो बॉटमपर्यंतचा पार्ट आहे तो पण आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघा मी इथे मार्क पण करून घेत आहे, म्हणजे थोडासा कमरेपासून खाली आपल्या गाऊनला थोडासा घेर असतो, तर मी इथे तो सारखाच स्टिच करून घेत आहे. जसा वरचा पार्ट आहे तसाच आपण हा जो घेराचा पार्ट आहे तिथे पण स्टिच करून घेत आहोत. दोन्ही पण साईडने आपल्याला म्हणजे इक्वल समांतर अंतरावरती स्टिच करून घ्यायचं आहे. म्हणजे वरचा पार्ट आणि खालचा पार्ट पण आपण सेम असाच स्टिच म्हणजे स्ट्रेट स्टिच करून घ्यायचे आहे. तर दुसऱ्या साईडने पण मी जिथपासून आपला थोडासा घेरा असतो बॉटमच्या पार्टला तसंच आपण इकडच्या साईडने पण स्टिच करून घेत आहोत, जसं इकडनं केलं सेम त्याच पद्धतीने.
म्हणजे आपली सरळ अशी आयताकृती कापडामध्ये आपली स्टिचिंग होणार आहे. जर तुमच्याकडे टी शर्ट असेल तर तुम्हाला हे करण्याची पण गरज नाही. टी शर्ट तुम्ही एका साईडला आणि म्हणजे दोन टी शर्ट लागतील तुम्हाला. तर बघा अशा पद्धतीने आपण हा स्टिच करून घेतलेला आहे दोन बोटं सोडून आणि स्ट्रेट कटिंग करून घेतलेली आहे. आता मी हा कपडा राईट साईडला टर्न पण करून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे बॉटमला पण अशा पद्धतीने फोल्ड करून स्टिच करून घेऊ शकता, पण मी नाही केलेलं. आता मी फक्त एकाच साईडने स्टिच केलेलं आहे आणि इकडनं आपण हा कपडा पलटी मारून घेत आहोत. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने ते दिसत आहे स्टिच केल्याच्या नंतर. आणि हा पण बघा बॉटमचा पार्ट पण. तर चला आता ही खुर्चीला कसं घालायचं.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे सरळ करून घेतल्याच्या नंतर हा अशा पद्धतीने आपला हा गाऊनचा कपडा दिसत आहे आणि खालच्या साईडने तो आपला ओपनच आहे. ठीक आहे, आणि एकाच साईडने आपण स्टिच करून घेतलेला आहे. आणि हे बघा हा आपला जो गळ्याचा भाग होता तो पण आलेला आहे. आता यानंतर हा जो कपडा आहे तो आपण बरोबर ही जी खुर्ची आहे त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने हा जो बॉटम आहे इकडनं आपल्याला हा याच्यामध्ये घालायला सुरुवात करायचा आहे.
जर मैत्रिणींनो तुमच्याकडे गाऊन नसतील तर तुम्ही असे टी शर्ट पण घेऊ शकता. म्हणजे टी शर्ट कसं बॅक साईडला एक आणि खालचा जो बसायचा सीट आहे तिथं पण एक, असे दोन टी शर्ट उपयोगी येणार आहे तुमच्या. तर मी इथे गाऊनच घेतलेला आहे. माझ्याकडे जे जो कपडा अवेलेबल असते त्याच्यामध्येच मी तुम्हाला घरगुती jugad म्हणा, घरगुती आयडियाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करत असते. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही इथे पण ते थोडंसं मध्ये खोचून घेऊ शकता किंवा नाही खोचलं तरी पण चालतंय. आणि बघा अशा पद्धतीने अगदी झटपट पाच मिनिटात बनवून तयार होणारं खुर्चीसाठीचं कवर मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि हे तुम्ही फक्त पाठीच्या भागाला टी शर्टचं वापरलं म्हणजे कवर तरी पण चालेल, फक्त आपल्याला केसांचं तेल लागू नये म्हणूनच तिथं पाठीच्या भागाला गरज असती, अदरवाईज कुठेही आपल्याला कवरची गरज नसते. तुम्ही हे धुवून पुन्हा पुन्हा पण वापरू शकता.